Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर मनमाड राज्य महामार्गावरती शिर्डी आणि शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या राहुरी बसस्थानकाच्या नवीन बांधकामास आता प्रारंभ होणार आहे. राहुरी बसस्थानकाच्या पूर्व दिशेला बसस्थानकासाठी नियंत्रण कक्ष आणि इतर हॉकर्सची दुकानं आणि प्रवाशांसाठी बसण्याची सुविधा यासाठी बांधलेले शेडचं काम अंतिम टप्प्यात आलंय. ते काम पूर्ण झाल्यानंतर बसस्थानकाच्या बांधकामास सुरुवात होणार आहे. नगर आणि मनमाड राज्य महामार्गावरती शिर्डी आणि शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले राहुरी बसस्थानक हे महत्त्वाचं बसस्थानक आहे. राहुरी बसस्थानक होऊन अनेक वर्षांचा कालावधी उलटलाय. दरम्यान आता लोकसंख्या देखील वाढली आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावरती वाहनांची रेलचेल वाढली आहे. राहुरी बसस्थानकामध्ये येणाऱ्या आणि जाणारे प्रवासी आणि एस टी बसची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे बसस्थानक अपुरं पडू लागले. तसेच बसस्थानक इमारत जुनी झाली आहे. त्यामुळे इमारत जीर्ण होऊन मोडकळीस आली आहे. परिणामी बसस्थानक इमारत प्रवाशांसाठी धोकादायक ठरू शकते. राहुरी इथे अद्ययावत बसस्थानक आणि डेपो व्हावा अशी तालुक्यातील नागरिकांचीच मागणी होती. मात्र बसस्थानकाचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबितच होता. याबाबत माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी अनेक वर्ष पाठपुरावा केला आणि माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नांमुळे महाविकास आघाडी सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार हे असताना बसस्थानकाच्या बांधकामासाठी निधी मंजूर करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांमुळे राहुरी बसस्थानकासाठी सतरा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्या निधीमधील तीन कोटीपेक्षा जास्त रक्कम आली आहे. त्यामुळे बसस्थानकाचं काम सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे राहुरी बसस्थानकाच्या बांधकामास लवकरच सुरुवात होणार आहे. राहुरीकरांसह जिल्ह्यामधील प्रवाशांना अद्ययावत असे बसस्थानक बघायला मिळणार आहे. बांधकाम सुरू करण्यासाठी प्रवाशांना सुविधा देण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. लवकरच अद्ययावत बसस्थानक इमारत बांधकामासाठी सुरुवात होणार आहे. माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलेला पाठपुरावा आणि अथक प्रयत्नांमधून राहुरी बसस्थानकाचं काम मार्गी लागणार आहे. सदर बसस्थानकाच्या बांधकामासाठी माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये वेळोवेळी पाठपुरावा करत बसस्थानकासाठी निधी मंजूर करून आणला होता. निधी मंजूर करून आणल्यानंतर त्यामध्ये काही राजकीय व्यक्तींकडनं खोडा घालण्याचा देखील प्रयत्न झाला अशी चर्चा सुरू आहे.
गेल्या वर्षभरापूर्वी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी बसस्थानकाची पुनर्बांधणी या अत्यंत महत्त्वाच्या विषयाचा पाठपुरावा करण्यासाठी मुंबई येथे महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, उपमहाव्यवस्थापक यांची भेट घेऊन पाठपुरावा करत बसस्थानकाच्या बांधकामाबाबत सविस्तर अशी चर्चा केली होती. आणि या बैठकीमध्ये नवीन बसस्थानकाचा आराखडा तयार करण्याच्या दृष्टीने चर्चा करून बसस्थानकामधील नियोजित दहा प्लॅटफॉर्म व्यतिरिक्त अजून दोन ते तीन प्लॅटफॉर्म वाढवण्याची सूचना आमदार तनपुरे यांनी केली होती. दरम्यान लवकरच सुधारित आराखडा तयार करून त्यानंतर टेंडर प्रक्रिया सुरू केली जाईल असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.